नेहमीच समाजासाठी जागृत असणारा एक समाजसेवक तो म्हणजे विनायक गायकवाड. अनेक वेळी लोकांच्या मदतीला धावणारे, नागरिकांची मदत नेहमीच सोडवणारे समाजसेवक विनायक गायकवाड यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. समाजसेवक विनायक गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा छप्पन्न नंबर शाळा तीन मंदिर फुलेनगर पेठ रोड परिसर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीत समाजसेवक विनायक गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा केक समस्त मान्यवरांच्या उपस्थितीत कापण्यात आला. आलेल्या प्रमुख मान्यवरांनी समाजसेवक विनायक गायकवाड यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी समाजसेवक विनायक गायकवाड यांना फोनद्वारे त्यांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या. तसंच समाजसेवक विनायक गायकवाड यांनी फुलेनगर पेठ रोड पंचवटीमधील विविध ठिकाणी त्यांच्या जन्मदिनानिमित्त नव्वद C C T V camera बसवले. अनेक दिवसापासून समाजसेवक विनायक गायकवाड यांना फुलेनगर पेठ रोड पंचवटी परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची मागणी केली होती. त्यांची मागणी लक्षात धरून त्यांनी त्यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण परिसरामध्ये नव्वद C C T V camera बसवले. यावेळी माजी आमदार बाबासाहेब सानप, माजी सभागृह नेते कमलेश बोडके, समाजसेवक विनायक गायकवाड व सौ वृषाली विनायक गायकवाड, शशिकांत वाघमारे, विजय संगमनेर, संतोष कांबळे, कुणाल कदम, नागेश दरगुडे, मयूर वाघ, दीपक बोरसे, साजन सावंत, योगेश वाघमारे, रुपेश कोठुळे, ओम मुर्तडक, काळू चव्हाण, सुरेश लहांगे, विजय साबळे, रमेश निरसाळ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व राहुलवाडी सांस्कृतिक मित्रमंडळ, विनायक भाऊ गायकवाड मित्रपरिवार तसेच प्रभाग क्रमांक चार मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनायक गायकवाड आज त्याचा वाढदिवस आहे. अतिशय चांगला कार्यकर्ता, एक सामाजिक काम या परिसरामध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून उभं केलं. आजसुद्धा सकाळी रक्तदान असेल, या परिसरामध्ये सी सी टी व्ही असेल, कुठं मोर्चा असेल, कुठं अन्नदान असेल, सगळ्या भागामध्ये सहभागी असणारा कार्यकर्ता आज आपण सगळ्या मित्रांनी त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याच्या भविष्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आमचे मित्र विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील नागरिकांनी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहे. मी माझ्या वैयक्तिक बोडके परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख आणि मनापासून शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्याला उदंड असं आयुष्य देवो, चांगलं आरोग्य देवो, येणाऱ्या काळात त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. वाढदिवस कसा असावा तर हे विनायक आमचे मित्र विनायक गायकवाड यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपल्या पूर्ण फुलेनगर परिसरात नागरिकांची आणि गुन्हेगारांची ओळख एक लोक नागरिकांची आवश्यकता बघून त्यांनी ह्या परिसरात आज वाढदिवसाचं औचित्य साधून साठ सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. एक असं चांगलं कार्य या ठिकाणी फुलेनगरमध्ये, महात्मा फुलेनगरमध्ये करण्याचं या ठिकाणी त्यांनी एक चार पाच वर्षापासून धाडस केलेलं आहे. आणि विविध प्रकारचे उपक्रम, रक्तदान शिबिर असो, नवरात्र उत्सव असो, कॅलेंडर वाटप असो, तिळगुळ वाटप असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, असे सर्व सार्वजनिक उत्सव या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमाने आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी व्यक्तीचा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांना निवडणुकीच्याही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या वाढदिवसानिमित्त मी साठ ते सत्तर सी सी टी व्ही कॅमेरे या एरियात पण फुलेनगर परिसरात लावलेले आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी. आणि आज सकाळी पण रक्तदान शिबिर ठेवलं, तर चाळीस ते पन्नास बाटल्या पण हे झालेलं आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त मी मित्रमंडळातर्फे, आर्या फाउंडेशनतर्फे मी सगळ्या नागरिकांचे आभार मानतो.
माझ्या पतींना अ, लहानपणापासूनच समाज कार्याची खूप आवड आहे आणि त्यांनी ती अंमलात आणली. त्यांचा प्रयत्न हा सार्थक झाला. त्यांचं स्वप्न होतं की फुलेनगर परिसरात पूर्ण प्रभागात सी सी टी व्ही कॅमेरा बसवावे. आज त्यांचा प्रयत्न हा सफल झाला आणि आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी अ, भरपूर लोकांचा प्रतिसादही मिळाला. त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद आणि अ, प्रमुख पाहुण्यांचेही धन्यवाद.
Jayesh Chavan, B seven news, Nashik.